आदिशक्ती मुक्ताबाई की जय. हो पांडुरंगा करू प्रथम नमन. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. पांडुरंगा करू प्रथम नमन. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. पांडुरंगा करू जिया त्याच्या कृपादाने विस्तारू. आदिशक्ती मुक्ताबाई त्यांच्या कृपादाने गतीचा विस्तारू. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.
श्रीमद महाशिवपुराण कथा, शिवपुराण कथा आहे ना, अखंड हरिनाम सप्ताह व शिवपुराण कथा आणि ज्यांच्या मुखारविंदामधून आपण महाशिवपुराण कथेचं श्रवण करत आहात असे आमचे भगिनी हरिभक्त पारायण दिव्याताई माफारी त्यांच्या चरणी सुद्धा प्रणिपात करते. तसेच गायनाला साथ देणारे आमच्या वैष्णवीताई त्यांना सुद्धा प्रणिपात करते. तसेच की ज्यांचं संपूर्ण प्रेम भगवंतावरती आहे, अभंगाचं प्रथम चरण.
हो वैष्णव.
नाही क्या पहिलं म्हणजे शरीर. शरीरावरती महाराज जीव एवढं प्रेम करतो. या मंडपामध्ये बसलेल्या कोणाला तरी असं वाटते का हो की वयाच्या अगोदर माझे केस पांढरे व्हाव? वाटते का? आणि ज्यांच्या वयाच्या अगोदर पांढरे केस होतात ना माईबा, त्यांच्यासारखा टेन्शन मध्ये कोणीच नसते. असं वाटते सर्व जगाचं टेन्शन एका व्यक्तीवरच येऊन पडलेलं आहे. हा देह महाराज नाशिवंत आहे, हा टिकणारा नाही आहे. हा आत्मा हा अमर आहे, परंतु हा देह नाशिवंत आहे, आत्मा अमर आहे. महाराज सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेडीजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. ज्याप्रमाणे जीव कपडे चेंज करतो ना महाराज रोज, त्याचप्रमाणे आत्मा हा शरीर बदलतो.
म्हणून या देहावरती गर्व करायचा नसते मायबा. या देहावरती प्रेम करतो आपण, जो देह मुळात आपला नाहीच आहे, आणि दुसरं प्रेम करतो मनुष्य पैशावरती. तुमच्या गावातले करता हाता आलं मायबाप, जावं लागलं. बघा, वैराग्यवान साधू म्हणून तुकोबारायांकडे बघितले जाते. येणंही त्यांच्या हातात आणि जाणंही त्यांच्या हातात. त्यांचे सासरे आप्पाजी गुडवे, साडेतीन हजार एकराच्या समोर ऊस होता मायबाप. आपल्याकडे एकच एकर असते. त्या आप्पाजी गुडवेला राहता नाही आलं. ऐका, अनाथांची माय म्हणून सिंधुताई सपकाळकडे बघितलं जातं. स्वतःला जगण्यासाठी काही नव्हतं, पण अनेक अनाथ मुलांची आई म्हणून जगली. त्या सिंधुताई सपकाळला सुद्धा इथं राहता नाही आलं मायबाप. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी सांगा ती कवडी नेली नाही. रावणाची संपत्ती आणि आपली संपत्ती कुठंच नाही दादा. अहो, त्या रावणाला इथं राहता आलं नाही. याच्या समोरच बोलतो हे जीव होते. बघा, देवाला सुद्धा इथं राहता येत नाही. श्रीकृष्णांचं चरित्र बघा तुम्ही. जीवनामध्ये सर्व काही केलं आणि शेवटी एका पारद्याचा बाण पायाला लागला आणि मरावं लागलं. कोणालाच महाराज इथं राहता येत नाही. ऐका, सिकंदर नावाचा राजा होता. तलवारीने महाराज संपूर्ण जग जिंकलं होतं. नंतर त्याच्या लक्षात आलं की माझ्या साधू संतांनी सांगितलं, जग हे तलवारीने नाही तर जग हे नम्रतेनं जिंकावे लागते. त्याचा अंतकाळ जवळ आला आणि अंतकाळ जवळ आल्यानंतर त्याने शिपायाने बोलावं आणि सांगावं, अरे मी मरणार आहे काही क्षणामध्ये. त्यांनी सांगून दिलं की ज्या वेळेस मी मरणार ना त्यावेळेस मला तिरटीवर बांधसाल, त्यावेळेस माझे हात असे मोकळे सोड जा, कारण की या जगाला कळायला पाहिजे की सिकंदर हा राजा होता, अर्ध जग जिंकलं होतं, मात्र आलाही खाली हाताने.
आणि जावं सुद्धा लागलं खाली हाताने. भुकेला हाची दुष्काळ तयाला. आणि त्या भगवंताला महाराज आपलंस करायचं असेल ना, तर अंतकरणामध्ये शुद्ध सात्विक भाव असणं गरजेचं आहे. त्यावेळेस कुठं तो भगवान परमात्मा आपला होते. ऐका, पहिलं प्रेम करतो मनुष्य शरीरावरती, दुसरं करतो धनावरती आणि तिसरं प्रेम करतो मनुष्य समाजावरती. पण ऐका, या तिन्ही गोष्टीला माझ्या तुकोबारायांनी लात मारली. प्रमाण पहा. विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
हो विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण.
कशी आली हो फळाला माझ्या जिजाऊची पुण्याई, कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप बाबा शिवबा जन्माला, तो बापाचा बाप बाबा शिवबा जन्माला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाबाचा बाबाचा बाबाचा, तो बापाचा बाबा बाबा शिवबा जन्माला, तो बापाचा बाबा बाबा शिवबा जन्माला.
होती माझी जाऊची
ओ महाराज, कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? ऐका, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात नाही महाराज, तर जगात एक होता, जगात एक होता, जगात एक होता. ऐका, या महाराष्ट्रामध्ये अनेक राजे जन्माला आले, अनेक राजे, अनेक दरबार, अनेक महाराजांच्या दरबारामध्ये बाया नाचल्या माईबाप. पण जगातील एकमेव राजा म्हणजे असा होता की त्यांच्या दरबारामध्ये बाई नाचली नाही पण बाई वाचली. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे बाया नाचवणारे राजे नसून बाया वाचवणारे राजे होते. हो, सांगेल मी तुम्हाला, ज्या वेळेस.
रांझ्याच्या पाटलाने एका गरीब मुलीवर अत्याचार करावा मायबाप आणि ती वार्ता माझ्या राजाला कळावी. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज फक्त पाच वर्षाचे होते. महाराजांनी सांगावं मावळ्यांना, त्या रांझ्याच्या पाटलाला आणा आणि दरबारामध्ये हजर करा. त्या रांझ्याच्या पाटलाला दरबारामध्ये हजर करण्यात आलं आणि महाराज म्हणू लागले, अरे असेल तू गावचा पाटील, जोपर्यंत हा छत्रपती जिवंत आहे ना तोपर्यंत या स्वराज्यामधील कोणतीही स्त्री असो, कोणतीही महिला असो, हा छत्रपती शिवाजी महाराज तिच्यावर झालेला अत्याचार सहन करणार नाही. त्याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात मायबाप. अहो, उगाच म्हणायचं नसतं की राजा तुम्ही पुन्हा जन्माला या. कशासाठी हो? अहो, अनेक मावळ्यांनी अनेक मावळ्यांनी रक्ताचे पाट वाहून हे स्वराज्य उभं केलं. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायच्या अगोदर त्यांचे निष्ठावंत मावळे जन्माला यायला पाहिजे. शिवजयंती जवळ येत आहे तरुणांना. हो, ज्या राजाने ज्या राजाने आयुष्यामध्ये सुद्धा सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नाही केलं ना माईबाप, त्या राजांच्या जयंतीला हे तरुण दारू पिऊन धिंगाणा घालून राजांची जयंती साजरी करतात. हो, ज्या धर्मवीर संभाजी महाराजांनी आयुष्यामध्ये सुद्धा सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नाही केलं, त्या राजांच्या जयंतीला नको ते गाणे लावून महाराजांची जयंती साजरी करतात. शोकांतिका आहे महाराज. हो, ज्या राजांच्या दरबार इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर.
राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर.
महाराज, मासाहेबांच्या आशीर्वादानं छत्रपती शिवाजी महाराज घडले खरे, पण ताकद होती फक्त आणि फक्त त्या रयतेची. महाराज, आजही त्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमधून एक आवाज घुमतोय, अरे उठ उठ तरुणा, जागे हो राजे. आणि या सह्याद्रीचा धागा हो राजे. कोण आणेल महाराजा महाराष्ट्रामध्ये पुन्हा स्वराज्य? कोण बनेल न्याय? म्हणूनच आज म्हणावंसं वाटते, अंधार पडत चाललाय, एक दिवा पाहिजे. आणि याच महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. महाराज.